रवींद्र धंगेकर यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं. ते किती पक्ष फिरून कुठे कुठे गेलेत हे रवींद्र धंगेकर यांनी बघावं. गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही.
स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही सवय नवनाथ बन यांना आहे. आता बघा ना, महायुतीतलेच घटक पक्ष असलेले ते पण एकमेकांवर चिखलफेक करतायत. रवींद्र धंगेकर म्हणतायत की पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे, त्याच्यावरून ते थेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना जबाबदार धरतायत, तर भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन हे धंगेकरांवर नको ते आरोप करतायत. पण या दोघांच्या मध्ये पुण्यातल्या जनतेचं मात्र नुकसान होतंय. पुण्यामध्ये गुन्हेगारी आहे, वाढती गुन्हेगारी आहे, ही वस्तुस्थिती आहे. पुण्यामध्ये कोळसा गँग आहे, सगळ्या गोष्टीचा सुळसुळाट झालेला आहे गुन्हेगारीच्या स्वरूपातून. पण याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता आणि याच्यावर कुठलंही निर्णायक पाऊल न उचलता महायुतीतले नेते मात्र एकमेकांवर टीका करण्यातच मग्न आहेत. मग ते देवाभाऊ असू, ते भाई असू किंवा ते दादा असू, त्यांना फक्त एकमेकांवर टीका करणं आणि ज्यावेळेस खायला मिळेल त्यावेळेस मिळून खाणं हे सोडून दुसरं काही सुचत नाहीये. पण पुणेकरांचे प्रश्न मात्र जसेच्या तसे आहेत. पुण्यातली वाढती गुन्हेगारी हा पुण्यातला एक गंभीर प्रश्न आहे, त्याच्याकडे तिघही गांभीर्याने लक्ष द्यायला तयार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. जय महाराष्ट्र.